आज 26 जानेवारी अर्थात 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक कुरकुटे सर, श्री धर्मवीर शंभूराजे शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, गावातील विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे गावामध्ये असलेल्या विविध संस्था संघटना यांचे पदाधिकारी, गेल्या 30 वर्षात विद्यालयातून शिकून बाहेर पडलेले सर्व माझे माजी विद्यार्थी, उपस्थित सर्व ग्रामस्थ, माझे सर्व शिक्षक, सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या मोठ्या उत्साहामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत आणि हा का साजरा करावा, कसा साजरा करावा याविषयी आत्ता विद्यार्थ्यांची काही मनोगत झाली, त्यामध्ये आपल्याला थोडीशी प्रास्ताविक माहिती मिळालेली आहे. सोनवणे सरांनी ध्वजारोहण, त्याचप्रमाणे ध्वज फडकविणे हा फरक तर आपल्याला सुरुवातीलाच सांगितलेला आहे. याच्याही पलीकडे जाऊन थोडंसं मी माझ्या अल्पज्ञानाप्रमाणे प्रजासत्ताक दिन या विषयावरती प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे आपण शांतपणे ऐकून घ्याल ही अपेक्षा करतो. मित्रांनो, 150 वर्ष इंग्रजांनी या देशावर राज्य केलं आणि त्या पारतंत्र्यातून आपण मुक्त झालो, म्हणून खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आहे. 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतोच आणि स्वातंत्र्य दिनाचं महत्व जे आहे ते त्या ठिकाणी त्या दिवशी आपण मोठ्या प्रमाणावरती त्या भाषणामधून उल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला असतो. परंतु प्रजासत्ताक दिनाचा इतिहास जर सांगायचं म्हटलं तर त्याला सुरुवात 15 ऑगस्ट 1947च्या नंतर आणि 26 जानेवारी 1950 पर्यंत होते. आणि या दरम्यानचा जो काळ आहे तो अतिशय खडतर होता, कारण स्वातंत्र्य मिळालं परंतु हे स्वातंत्र्य राजकीय स्वरूपाचं होतं आणि मुळातच स्वातंत्र्य देताना ब्रिटिशच्या पार्लमेंटमध्ये कायदा करून भारताला स्वातंत्र्य दिले गेलेलं आहे. तत्कालीन ब्रिटनचे पंतप्रधान त्यांनी पार्लमेंटमध्ये कायदा केला आणि पार्लमेंटचे अधिकार संपले आणि भारताला राजकीय अधिकार प्राप्त झाले. अशा प्रकारचा या कायद्यातून अभिप्रेत अर्थ निघाला.
आपण स्वतंत्र झालो इथपर्यंत ठीक आहे, राजकीय स्वातंत्र्य मिळालं इथपर्यंत ठीक आहे, परंतु एवढा मोठा खंडप्राय देश, विविधतेने नटलेला देश चालवायचा असेल तर या देशाला चालवण्यासाठी एक राज्याची नियमावली लागते, मूलभूत कायदा लागतो, ज्याला सर्वोच्च कायदा म्हणतात, आणि ती असते या देशाचं संविधान. आणि हे संविधान मात्र आपल्या अस्तित्वात नव्हतं, म्हणून आपण सर्व राज्यकारभार हा इंग्रजांच्या कायद्यानुसारच पाहत होतो. त्यातही मिळालेलं स्वातंत्र्य हे फारसं निर्भळ स्वरूपाचं नव्हतं, कारण या देशाची धर्माच्या आधारावर फाळणी झालेली होती आणि त्या फाळणीमुळे धर्माच्या आधारावर दंगली होत होता. आपल्याला हा इतिहास देखील माहित आहे, 15 ऑगस्ट 1947 रोजी संपूर्ण देश जेव्हा स्वातंत्र्याचा महोत्सव साजरा करत होता तेव्हा या स्वातंत्र्यासाठी प्राणपणाला लावणारे महात्मा गांधीजी हे बंगालमध्ये दंगली शमवण्याचं काम करत होते. आणि अशा प्रकारे इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळालं, परंतु राज्य चालवण्यासाठी कायदा नव्हता. आणि हे काम याच्याशिवाय आणखी एक समस्या होती, देशाला अखंड स्वातंत्र्य हवं होतं, परंतु ब्रिटिशांनी जो स्वातंत्र्याचा कायदा केला 18 जुलै 1947 रोजी या कायद्यामध्ये आणखी एक तरतूद केलेली होती की भारतामध्ये त्यावेळी 600 अधिक जी संस्थानं होती या संस्थानांना स्वायत्त राहण्याचा अधिकार देखील त्यांनी दिलेला होता. जर भारतात विलीन व्हायचं असेल तर विलीन होऊ शकता आणि स्वतंत्र राहायचं असेल तर स्वतंत्रही राहू शकता, अशा प्रकारची या कायद्यामध्ये तरतूद होती. आणि याचा आधारावरती बरेचसे संस्थानं, 600 पेक्षा जास्त संस्थानं या अखंड देशामध्ये विलीन झाली. परंतु असेही काही हेकेखोर राजे होते, संस्थानिक होते, त्यामध्ये जुनागडचा नवाब असेल, काश्मीरचा हरिसिंग असेल किंवा हैदराबादचा निजाम असेल, यांनी मात्र स्वतंत्र राहायचं ठरवलं. आणि ही मोठी समस्या तत्कालीन गृहमंत्री पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुढे होती. या तीन संस्थानांना विलीन करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करून फेब्रुवारी 1948 मध्ये जुनागड तेथे सार्वमत घेऊन भारतात विलीन करण्यात आला. 17 सप्टेंबर 1948, लक्षात घ्या मित्रांनो, आपण 15 ऑगस्ट 1947 ला स्वतंत्र झालो, तरीही आपल्या महाराष्ट्रातला मराठवाडा आणि देशाच्या दृष्टीने सर्वात मोठं असलेलं हैदराबाद जे संस्थान होतं हे या ठिकाणी भारतामध्ये विलीन नव्हतं, ते स्वतंत्र, त्या ठिकाणची जनता स्वतंत्र नव्हती. आणि म्हणून 17 सप्टेंबर हा आजही मराठवाड्यामध्ये मराठवाडा मुक्ती दिन साजरा केला जातो, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. 17 सप्टेंबर 1948 ला हैदराबाद संस्थान विलीन करण्यात आलं. राहिलं काश्मीर, काश्मीरचा राजा हरिसिंग यानं त्या ठिकाणी स्वतंत्र राहायचं ठरवलं होतं, परंतु पाकिस्तान स्वतंत्र राष्ट्र झाल्यानंतर अल्पावधीतच पाकिस्तानने त्या ठिकाणी घुसखोरी सुरू केली.
पाकिस्तानचं लष्कर तिकडून काश्मीरमध्ये घुसलं आणि मग हरिसिंगाने भारत सरकारकडे मदत मागितली आणि त्या ते थोडंसं विलीन करण्यात आली. खऱ्या अर्थानं कसरत इथून पुढे सुरू झाली, कारण इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळालं हे राजकीय स्वातंत्र्य होतं, परंतु त्यावेळी देखील देशामध्ये अस्पृश्यता, जातीयवाद, धार्मिक वाद, श्रमिक आणि भांडवलदार अशा प्रकारचे वाद असा संघर्ष सुरू होता आणि देशाला अपेक्षित होतं स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकतेवर आधारित अशा प्रकारचं राज्य. आणि त्यासाठी देशाला आवश्यक असते फंडामेंटल लॉ किंवा सर्वोच्च कायदा. आणि हा सर्वोच्च कायदा जो आहे तो स्थापन करण्याचं काम, निर्माण करण्याचं काम त्यावेळेचे कायदेतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे आलेलं होतं. कारण 1935चा जो भारत सरकार कायदा आहे, या कायद्यावर आधारित आपलं संविधान आहे. या संविधान सभेची निर्मिती करावी अशा प्रकारे या कायद्यात सुचवलं गेलं होतं आणि त्याच्याच आधारे 6 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेची स्थापना झाली. या संविधान सभेची पहिली बैठक डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली 9 डिसेंबर 1946 ला झाली आणि सर्वानुमते संविधान सभेचे अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. 211 सदस्य या मीटिंगला उपस्थित होते, त्यामध्ये महिलांचा देखील सहभाग होता. आणि अशा प्रकारे पुढे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेचच 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन केली आणि हे काम सुरू झालं. वेगवेगळ्या देशांच्या संविधानाचा अभ्यास करून त्यातले आपल्याला आवश्यक असलेले चांगले तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आत्मसात केले. सलग 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस 64 लाख रुपये खर्च करून या प्रचंड अशा प्रकारचं जगात सर्वात मोठं असलेली संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. आणि त्यावेळेचं जे भारत सरकार होतं, या सरकारकडे 26 नोव्हेंबर 1949 रोजी हे संविधान डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हाती जनतेचे प्रतिनिधी म्हणून सुपूर्द करण्यात आलं. तो दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो. परंतु कोणताही कायदा निर्माण झाला की त्याची अंमलबजावणी ठराविक एका दिवसापासून सुरू होते आणि तो दिवस होता 26 जानेवारी 1950. या 26 जानेवारी 1950 रोजी देशाच्या संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली.